200 वर्षांची वावडी परंपरा अहिल्यानगरमध्ये नव्याने रंगली. ग्रामीण भागात वेगळी आणि रांगडी पतंग बनवण्याची परंपरा आजही जपली जात आहे. खास करून Ahilyanagar तालुक्यातील गुंडेगाव येथे नागपंचमी निमित्त 8 फुटांची विशाल वावडी तयार करून या गावातील दुर्मिळ आणि ऐतिहासिक खेळाला नवजीवन दिले आहे. वावडी हा केवळ पतंग नाही, तर शेतकरी आणि कष्टकरी माणसांच्या मर्दानी खेळाचा प्रतीक मानले जातो. ही परंपरा तब्बल 200 वर्ष जुनी आहे. गुंडेगावमध्ये नागपंचमी निमित्त विविध आकारांच्या 5 फुटांपासून 8 फुटांपर्यंतच्या वावड्या तयार केल्या जातात व त्यांचा सामना जोरदार हवा आणि थोडक्याशा पावसाच्या वातावरणात होतो. वावडी पतंगापेक्षाही मोठी आणि दणकट असल्यामुळे तिच्या दोरीसाठी जाड दोरी किंवा नायलॉन दोरी लागते. वावडी उडविताना कमीत कमी 3 ते 4 माणसांची टीम लागते, कारण दोरी नियंत्रित करणे तसेच वाऱ्याशी सामना करणे कठीण असते. वाऱ्यामुळे दोरी धरलेले लोकही उचलले जातात, ज्यामुळे या खेळाची अद्भुत ताकद आणि कौशल्य दिसून येते. विशेष म्हणजे वावडी तयार करण्यासाठी लागणारे साहित्य पूर्णपणे पर्यावरण पूरक आहे आणि या वावड्यांमुळे पक्ष्यांच्या जीवावर कोणताही परिणाम होत नाही. मंडळी, या आपल्या अद्भुत परंपरेसाठी एक लाईक तर बनतोच.